मित्रो, सध्या आपण जे बघत आहोत ते चांद मिनार. हा एक खूप उंच मनोरा आहे. अल उद दिन बहमनी, ज्याला अहमद शाह द्वितीय म्हटलं जाते, त्याच्या काळात हा फारसी वास्तुकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून उभा केला गेला, बांधला गेला. गुजरातवर विजयाच्या स्मरणार्थ इसवी सन चौदाशे पंचेचाळीस मध्ये याचं निर्माण केलं गेलेलं आहे. मिनार बाहेरून साधा आणि सजावटविहीन आहे. दगड आणि चुन्यापासून बनवलेली ही मिनार काही ठिकाणी रंगीत टाईल्सनं सजवल्या गेलेली आहे, ज्याचे अवशेष आजही आपल्याला भिंतीवर थोडेफार जे आहेत ते बघायला मिळतात. या मिनारात चार माळे आहेत, चार मजले आहेत आणि सर्पाकार गोल पायऱ्या आतमधून चढायला आहेत. प्रकाश आणि हवेकरता ठराविक अंतरावर ज्या आहेत त्या लहान लहान खिडक्या देण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक माळ्यावर वृत्ताकार सज्ज आहेत. मिनाराच्या एका बाजूला मशीद आहे तर दुसरीकडे नगारखाना आहे. मनोऱ्याच्या आधारावर चोवीस कमानीयुक्त खोल्या अलंकरण विहित आहेत. जमिनीपासून याची उंची जी आहे ती सत्तर पॉईंट नऊ मीटर इतकी आहे. ही भारतातील दुसरी उंच मिनार जी आहे ती सांगितली जाते. पहिलं कुतुब मिनार जे दिल्लीला आहे, कुतुबुद्दीन ऐबक यांनी बांधलेलं, आणि दुसरी ही चांद मिनार. एक असंही सांगतात की पूर्वी इथे गडावरचं वॉच टॉवर होतं. गडावर शत्रू येतोय का किंवा कुठला हल्ला होतोय का हे पाहण्यासाठी म्हणून हे जे पहिला मजला जो तुम्हाला दिसतो हा होता आणि इथून टेहळणी बुरुज किंवा टेहळणी केली जायची. परंतु मोगल आक्रमणानंतर, इस्लामिक आक्रमणानंतर त्या बुरुजावर आणखी बुरुज चढून त्यावर चांद लावला गेला आणि त्याचं नाव चांद मिनार असं केलं गेलं. जो इतिहास आता आपण तुम्हाला सांगितला किंवा दाखवला आहे तो इतिहास सांगितला जातो की गुजरातच्या विजयावर जे आहे त्या स्मरणार्थ ही मिनार बांधली गेली आहे. अनेक ऐतिहासिक वास्तू विषय किंवदंत आहेत, काही दोन वेगवेगळे भिन्न मतप्रवाह आहे. या बाजूला जो आहे तो जिना या मिनारवर जाण्यासाठी दिलेला आहे, परंतु सुरक्षेच्या कारणाने हा रस्ता बंद करून ठेवला आहे. इथे एक ऍक्सिडेंट, एका मुलाने वरून आत्महत्या केल्याचं खाली सांगितलं जातं आणि त्यामुळे सर्व पर्यटकांसाठी हा रस्ता शासनाने बंद करून ठेवला आहे. तर अशी ही सर्वात उंच मिनार. त्या दरवाजाच्या वरती तुम्ही काही लिहिलेलं तुम्हाला दिसत असेल, आपल्याला ती भाषा अवगत नाही त्यामुळे वाचता देखील येत नाही, परंतु अतिशय सुंदर हा फारसी वास्तुकलेचा नमुना म्हणून आपल्याला सांगता येईल किंवा दाखवता येईल. एकदा आपण मिनाराच्या उंचीवर प्रकाश टाकूया. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझं YouTube channel like, share, comment आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाव तर माहितीच आहे, शेष विशेष Refresh with Nilesh.